नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांचरणी प्रार्थना. बरेच जण स्वामी सेवा करतात, काही जण नित्यसेवा करतात. आपले एखादे काम अडले असल्यास ते काम पूर्ण होण्यासाठी, त्या कामामध्ये यश मिळण्यासाठी, तसेच घर व्हावे, नोकरी मिळावी, मुलांची लग्न जमावीत किंवा मुले व्हावीत यासाठी आपल्याला संकल्पयुक्त सेवा करणे आवश्यक आहे. मग ती सेवा तुम्ही स्वामींची करा किंवा तुमच्या कोणत्याही गुरूंची सेवा करा, ती सेवा संकल्पयुक्त करणे आवश्यक आहे. एखादी गोष्ट आपण ठरवतो पण ती आपणाकडून होत नाही, म्हणून त्यासाठी संकल्प करणे आवश्यक आहे. संकल्पयुक्त सेवा केल्यामुळे आपण त्या सेवेशी व गुरूंशी एकनिष्ठ राहतो व आपले गुरुही ती सेवा पूर्ण करून घेण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहतात. संकल्पयुक्त सेवेमध्ये आपल्याला नियमांचे पालन करणे आवश्यक असते. संकल्प कधी आणि कसा करावा? तर संकल्प हा पहिल्याच दिवशी, म्हणजे आपण ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्ही ज्या गुरूंची, ज्या तुमच्या इष्टदेवांची सेवा करणार आहात त्यांचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. जितक्या दिवस तुम्ही संकल्प करून सेवा करणार आहात त्या दिवशी पूजा मांडणी करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची संकल्पयुक्त सेवा करणार असाल, तीन दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस सेवा करणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी करावीच लागेल. किंवा तुम्ही नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर त्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला पूजा मांडणी करणे आवश्यक आहे. पहिल्या दिवशी पूजा मांडणी झाल्यानंतर बसण्यासाठी आसन घ्यावे. तुम्ही तुमच्या इष्टदेवांना नमस्कार करावा. आपल्या डाव्या हाताला एक ग्लास किंवा वाटीमध्ये पाणी भरून घ्यावे व एक चमचा घ्यावा. तसेच अक्षदा फुले घ्यावीत. उजव्या हाताजवळ एक तांब्याची किंवा स्टीलची रिकामी प्लेट घ्यावी. आपल्या गुरूंना, आपल्या कुलदेवीला, कुलदेवता यांना स्मरून नमस्कार करावा. आपल्या डाव्या हाताने त्या ग्लासमधील पाणी चमच्याने आपल्या उजव्या हातावर तीन वेळा घ्यायचे आहे. हे पाणी घेत असताना ओम केशवाय नमा, ओम नारायण नमा, ओम माधवाय नमा असे म्हणत तीन वेळा घ्यायचे आहे व ते तिन्ही वेळा आचमन करायचे आहे, म्हणजेच प्यायचे आहे. त्यानंतर हातात पाणी घ्यायचे, त्यावर अक्षदा फूल घेऊन व आपले नाव घ्यायचे, आपले गोत्र सांगायचे. गोत्र माहीत नसल्यास कश्यप गोत्र सांगावे, आपले गाव सांगावे. आपण हा संकल्प कशासाठी करणार आहोत म्हणजे आपली जी इच्छा आहे ती सांगावी. जसे आपले एखादे काम करायचे आहे किंवा आपले एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात करणार आहोत, मुलांच्या लग्नासाठी, नोकरीसाठी आपण संकल्पयुक्त सेवा करणार आहोत ते सांगावे. ही माझी सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावी अशी प्रार्थना करावी आणि सेवेला सुरुवात करावी. जेवढ्या दिवसासाठी संकल्प केला आहे त्या पद्धतीने आपण सेवा पूर्ण करावी. हा संकल्प तुम्ही फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे. संकल्पयुक्त सेवा श्रद्धेने व विश्वासाने करणे ही आपली जबाबदारी असते. ती कधी पूर्ण करावी ही महाराजांची इच्छा असते. ते नक्कीच पूर्ण करणार. कधी कधी सेवा करत असताना आपली इच्छा पूर्ण होते, कधी कधी इच्छा पूर्ण होण्यासाठी वेळ लागतो, तरी देखील कधी ना कधी ती इच्छा पूर्ण होणारच. सेवा करताना शंका घ्यायची नाही, विश्वास आणि श्रद्धेने सेवा करावी. ही संकल्पयुक्त सेवा तुम्ही श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण करताना करू शकता, श्री गुरुचरित्राचे पारायण करताना करू शकता किंवा तुम्ही तारक मंत्राचे देखील अनुष्ठान करताना तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. तसेच तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचेही संकल्पयुक्त सेवा करू शकता. याशिवाय तुम्ही आणि कोणतीही सेवा संकल्पयुक्त करू शकता. आपली मनोकामना नक्कीच पूर्ण होणार. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.